सगळ्यांना ॲक्च्युली खरं इथं वर्कशॉपसाठी मीच पहिल्यांदा आले होते. फर्स्ट डे मला बघितलं पण असेल सगळ्यांनी. आणि रणवीरसाठी असं काही माझी इच्छा नव्हती, कारण तो थोडा मिक्स होत नाही पटकन असं. पण ज्यावेळी मी इथं आले आणि हे सगळं बघितलं इथलं बॅकग्राऊंड, त्यावेळी माझी इच्छा झाली की माझ्याच मुलाला हे करायला लावावं पहिल्यांदा, आपल्यापेक्षा जास्त त्याला गरज आहे. मग त्यानंतर तो खूप छान इथं रुळला आणि मॅडमच्या आणि सरांचे रिप्लाय यायचे की तो छान करतोय सगळं. आणि खरंच म्हणजे आपल्या मला माहिती नव्हतं की सातारमध्ये एवढं छान असं वर्कशॉप होऊ शकतं आणि एवढे छान सर आणि मॅडम इथं एवढं सगळं घेत आहेत आणि अशी अकॅडमी एक आहे. म्हणजे आपल्या साताऱ्यामध्ये असे बरेचसे कलाकार आहेत की त्यांना, किंवा अशी गरीब घरातली मुलं आहेत की त्यांना ही वर्कशॉपची फी परवडत नाही. आणि सरांनी मॅडमनी खूप रिझनेबल, म्हणजे प्रत्येक स्तरातली इथे येऊ शकतात अशी फी ठेवलेली आहे. आणि सरांचं पण म्हणणं असंच आहे की मला पैशांपेक्षा मला मुलं कलाकार घडवणं हे महत्त्वाचं आहे आणि ते घडत आहेत, दिसतंय आम्हाला. शरण्या, शाश्वत, प्रारब्ध खूप सुंदर, मला खूप आवडली ही मुलं. आणि खरंच त्यांच्या पण आईचं आणि पप्पांचं कौतुक करावं की ते पण एवढं छान त्यांना हे करतायत. Thank you.
Actually बहिणीच्या फ्रेंड्स आहेत, कांबळे मॅडम इथे पण आहेत, त्यांचा पण मुलगा इकडे कंटिन्यू हे करतो आहे. तर त्यांनी त्यांना त्यांच्या ग्रुपवर, कॉमन ग्रुपवर ही ॲक्ट म्हणजे 7 दिवसाच्या वर्कशॉपचं ही माहिती मिळाली. मग मुलं घरी आहेत, एंगेज राहावे पण एवढाच हे होता. पण इथं आलं 2-3 दिवस ते बघतोय मी प्रॅक्टिकल होऊन बोललो, सरांशी बोललो, तेव्हा ह्याचा व्याप्ती लक्षात आली. आणि खरंच सर एक जे काम करतायत, एक सातारच्या सारख्या आपल्या छोट्या सिटीमध्ये एवढा चांगला एक ABHI WAIKAR Films आणि तुमचा जे अकॅडमी ग्रुप आहे त्या बघून खूप आनंद वाटला आणि खूप छान वाटलं. आणि मुलं बघितली प्रॅक्टिकल, दोघं तिघं जे 2 वर्ष 2-3 वर्षापासून आहेत. आता ज्योती मॅडमचाच मुलगा आहे, तो केवढा ग्रूम होतोय, हे होतोय, तर बघून खूप आनंद वाटला आणि खूप छान वाटलं की खूप म्हणजे योग्य आपण डिसिजन घेतला, एक वर्कशॉपला घातलं. आणि इथूनही पुढं सरांशी कनेक्ट राहायचं आणि कसं करता माझं म्हणजे थोडंसं हे की नोकरीनिमित्त मी पनवेलला आहे, त्यामुळे इथं कनेक्ट डायरेक्ट राहू शकत नाही, कारण तिथं काय करता आलं, वर्कशॉप करता आले, कधी सुट्टीत करता आले, तर कनेक्ट राहायचा मी जरूर प्रयत्न करेन. आणि सर या अकॅडमीच्या माध्यमातून खूपच चांगलं काम करतायत. एक मुलांना वेगळं काहीतरी, आज मोबाईलपासून आणि याच्यापासून दूर, जे मुलं आपण म्हणतो की अटेन्शन त्यांचं कमी झालेलं आहे, बाकीच्या गोष्टी त्यांच्या कमी झालेल्या आहेत, की चिडचिड झालेल्या आहेत काय, ह्यापासून खूप चांगला एक हे वर्कशॉप एक सुट्टीमध्ये एक माध्यम होऊ शकतं आणि मुलांच्या आपल्या वेगवेगळ्या ज्या कलागुणांना वाव मिळू शकतो. तर एवढंच म्हणेन. धन्यवाद. Thank you, thank you sir.
Actually माहिती नव्हतं, ज्योती मॅडमकडनं कळालं या असं वर्कशॉपचं हे. आणि बेसिकली त्याला आम्ही म्हणजे म्युझिकमध्येच आमचं थोडंसं चाललं की म्युझिकमध्ये गाण्यामध्ये त्याला थोडंसं हे करायचं, पण वर्कशॉप जसं अटेंड केलं सरांचं की असं पण वाटतं की हे फील्ड पण म्हणजे एक्सप्लोअर करू शकतो, हे फील्ड पण आहे, त्याच्यासाठी चांगलं आहे. आणि मी स्वतः एक आर्टिस्ट असल्यामुळे मलाही त्याचं म्हणजे आहे आवड आहे, त्यामुळे याच्यामध्ये कंटिन्यू इवन म्हणजे मुंबईला वगैरे पण सरांचं जर का असेल वर्कशॉप वगैरे असेल तर आम्ही तिथे जरूर त्याला एनरोल करू वगैरे.
असं. तर छान वाटलं वर्कशॉप वगैरे हे करून छान वाटलं. Thank you.
नमस्कार. विषय असा की अभिव्यक्त कला अकॅडमी नक्की काय असतं आपल्याला माहीत नव्हतं खरं आतापर्यंत. सातारमध्ये आहे का नाही आतापर्यंत कधी कला अकॅडमी म्हणजे कलेला वाव भेटतोय असं मी ऐकून नव्हतो, पण पहिल्यांदा माझ्या मुलीच्या रूपात मला इथे येता आलं, खूप भारी वाटलं खरं. आणि त्याच्यापेक्षा एवढं भारी वाटतं की माझी दुसरी जी मुलगी आहे ती स्पोर्टमध्ये चालते. मला अपेक्षा होती की फक्त ती स्पोर्ट करणार, बाकी करणार नाही, पण 2 दिवस ती आली नाही सुरुवातीला, आणि त्यानंतर ज्यावेळेस ती इकडं आली तर प्रत्येक वेळी तिचा हट्ट असायचा की मला हे वर्कशॉप करायचे खरं. त्यामुळे मला ह्या गोष्टीबद्दल एवढं भारी वाटतंय. आणि एकंदरीत आहे का नाही पालकांचं काही योगदान असतंय ते आता बघतोय ना, तर पालक आणि शिक्षक असल्याशिवाय विद्यार्थी घडू शकत नाही, ते यातनं मला कळालं खरं. खूप भारी वाटलं. धन्यवाद सर.
नमस्कार. या वर्कशॉपबद्दल मला अन्वी भोसलेच्या आईकडनं समजलं. माझ्या मुलाला जरा आवड आहे, त्यामुळं मी या वर्कशॉपला त्याला हे केलं, ॲडमिशन घेतलं. मला खूप छान वाटलं इथं आठवडाभर माझा मुलगा मिक्स झाला सगळ्यांसोबत, जरा थोडंसं त्याचा कॉन्फिडन्स वाढला. त्यामुळे ह्या वर्कशॉपला ॲड होऊन मला खूप छान वाटलं.
ज्योती विशाल कांबळे, प्रारब्धची आई. आता एक वर्ष झालं प्रारब्ध ह्याच अकॅडमीतला एक विद्यार्थी आहे आणि आत्ता परत त्याचं डबल ॲडमिशन इथंच घेते. म्हणजे ह्याच्यावरून कळतच असेल की की म्हणजे त्याच्यामध्ये प्रोग्रेस झाला आहे म्हणूनच परत जॉईन केले. ज्यावेळेस पहिल्यांदा तो जॉईन झाला, किती एक दोनच क्लास झाले की त्याला डायरेक्ट नाटकच भेटलं दोन अंकी सरांच्या बरोबर. सरांच्या सानिध्यात राहून त्यांनी भरपूर शिकला, म्हणजे त्याची क्लासची त्याला गरजच लागली नाही आहे, कारण त्याचा क्लास म्हणजे नाटकाचं प्रॅक्टिसच चालू झालं. जून ते सप्टेंबर पर्यंत त्याचं नाटकाची रिहर्सल आणि नाटक पण खूप छान झालं. ते एक नाटक झालं की क्लासमधूनच परत बालनाट्य भेटलं त्याला आपल्या ह्याचंच अकॅडमीचं. मग ते सरांचं आणि अजून अदर जे कोण परीक्षक वगैरे यायचे त्यांचा त्याला अनुभव भेटला. त्यांच्यात राहून, त्या सानिध्यात राहून तो छान शिकला. आणि आता TV सिरियलमध्ये किंवा शॉर्ट फिल्ममध्ये वगैरे त्याच्या अभिनयाच्यामुळे त्याला भेटलं, म्हणजे काम भेटलं. म्हणून आता असं वाटतं की बाबा करतोय तर ह्याच्यातच पुढं त्याचं करिअरच्या दृष्टीने शाळा बरोबर हे करायचं. आणि मेन म्हणजे आपल्या साताऱ्यात सरांच्यामुळं अकॅडमी स्थापन आहे, म्हणजे त्यांनी केलेली आहे, त्याचा फायदा आपल्याला झाला. आणि माझ्या ह्याच्यात जे राहिलेले आहेत कॉन्टॅक्टमध्ये त्यांना पण प्रारब्धचं बघितलं त्यांनी यश की बाबा नाही छान करतो, मग आपण पण काय टाकायला म्हणजे गरज आहे की बाबा टाकूया बाबा, त्यातून काही म्हणजे छान भेटतंय. म्हणजे मेन म्हणजे कसं की आपण कलाकार व्हावंच म्हणून नाही, पण ह्याचा उपयोग, स्टेज डेअरिंगचा उपयोग आपल्याला शाळेत होतो, भाषण करा, कुठं बाहेर परीक्षेच्या मुलाखत द्यायची वगैरे असेल तर बाबा ठीक आहे, पण करिअर म्हणूनच नाही म्हटलं तरी आपण एक आवड म्हणून ते करू शकतो. त्याच्या ना आम्ही दोन्ही पण म्हणजे आवड पण विथ करिअर म्हणून पण त्याला सपोर्ट करतो. आणि मी आणि माझे मिस्टर त्याच्यासाठी तुम्ही बघितलंच की वर्षभर म्हणजे कुठेही असू दे, त्याचा कार्यक्रम असू दे, नाटक असू दे, प्रत्येक ह्याला त्याला सपोर्ट केला. आणि ह्या सगळ्यामध्ये कसं सर मॅडमचा पण खूप सपोर्ट आहे. प्रारब्धचं म्हणजे कुठलंही असू दे, अडचण असू दे, शाळेचे असू दे किंवा इथं सगळे ॲडजस्ट करून छान शिकवतात. त्यामुळं ह्याच्या पुढे पण प्रारब्ध ह्याच अकॅडमीशी राहील कायम. आणि सर त्याला काय सरांचा पाठिंबा तर आहेच आणि वर्षानुवर्ष अशीच प्रगती होऊ ह्या क्लासची. धन्यवाद.
मी सौ रमेश मोरेची मम्मी. ॲक्च्युली ह्या वर्कशॉपला त्याला घालायचं मोटिव्ह असं काही नव्हतं, पण एक अनुभव यावा या क्षेत्राचा सुद्धा, यासाठी त्याला इथे पाठवण्यात आलं. पण ह्या आजच्या लास्ट डेला त्याच्यामध्ये काय गुण आहेत हे आत्ता सर्व काही बघितल्यानंतर लक्षात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजपर्यंत आत्ता तो 10 वर्षाचा कम्प्लिटली झालेला आहे. तर बरेच क्लासेस केलेले आहेत, डान्सिंग क्लास केला आहे, स्विमिंग क्लास केला आहे, पण एकही क्लास कंटिन्यू झालेला नाही आहे. कारण का तर मला तिथून पुढं म्हणजे त्याला 15 दिवस गेला की 15 दिवसानंतर नाही मला नाही जायचं हे ठाम मत असायचं. पण हा क्लास, हे वर्कशॉप असं झालं की मी कधी जातोय तिथे, आणि त्याचंच मत झालं आहे की मला हे आता कंटिन्यू करायचं आहे. सो मलाही त्याचे ह्या वर्कशॉपमधून एकच कळालं की काही नाही, त्याची आवड या क्षेत्रात आहे. फक्त काही म्हणतात ना, चांगले पण गुण असतात, वाईट पण असतात, म्हणजे त्याचे पर्सनली ते थोडेसे कुठेतरी कमी व्हावे. आणि I think इथल्या सर्व टीचर्स, त्याचे जे कोणी गुरु होते त्यांनी सर्वांनी ते ओळखले असतील आणि सांभाळूनसुद्धा घेतलेत 8 दिवसात. तर मी त्यांचे खूप आभारी आहे, कारण मी ॲज अ टीचर आहे, टीचर म्हणून माझे पेशन्स संपतील पण तुमचे पेशन्स संपत नाही आहेत. हे म्हणजे आत्ताचे जे ॲक्ट बघितले त्यातून एक मला जाणवलं ते की तुमचे पेशन्स खूप आहेत, खूप. त्यासाठी खूप मला म्हणजे खूप छान वाटतंय आज. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं हे वर्कशॉप वर्षानुवर्ष असंच चालत राहो. मी तर म्हणेन दिवाळीतसुद्धा तुम्ही घ्या आफ्टर 6 मंथ, म्हणजे रेग्युलर राहील. आणि बाहेरचे कोणी असतील त्यांनाही आता आमच्या थ्रू कळणारच आहे. जरी कोणी असतील तरी आम्ही सांगूच. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.
Anvi भोसलेची मम्मी बोलते. मी ह्या वर्कशॉपला 3 वर्षापूर्वी होते 12 दिवसाच्या ग्रुपला ॲड झाले होते. त्यावेळेस मला सरांचा असा अनुभव आला, मी एकदा येऊन सरांची इथं भेटले की माझ्या मुलीला वर्कशॉपला हे करा, जॉईन करायचं आहे. घेतल्यानंतर 12 दिवस मी कंटिन्यू सकाळ, एवढी छोटी होती ती, मी सकाळी 10पासून 6पर्यंत तिला सरांच्या विश्वासावर सोडली. पण मला काही वाटलं नाही. मला घरातल्या म्हणजे सदस्यच आपले आहेत असे वाटून त्यांचा अनुभव घेऊन तिला सोडल्यानंतर मला पण 12 दिवसांनी खूप आनंद मिळाला. एक नाटक छोटंसं झालं, त्यातून तिला खूप म्हणजे अभिनय करता आला आणि नाटक केलंसुद्धा. आणि मलासुद्धा आमचे घरचेच सदस्य आहेत आणि मी तिथं सोडली होती असं मला म्हणजे काही वाटलं नाही, वेगळं काही वाटलं नाही. मी तिथं सोडल्याबद्दल मला त्यांच्यात म्हणजे दोष काय वाटला नाही. त्यामुळे मी आत्तासुद्धा वर्कशॉप 8 दिवसाचं जॉईन केलं, ते सुद्धा खूप छान वाटलं. त्यांनी वेगळी जरा ॲक्टिंग घेतली, त्यांचे 3 ॲटम झाले. आता 3 ॲटममध्ये तिने कसा सहभाग घेतला त्याबद्दल मला खूप म्हणजे 100% मिळाली तिला तिच्या काही अभिनयात. त्यामुळं मला छानच वाटलं. आणि प्रत्येकाने हा अनुभव घेऊन तिने आपल्या मुलांना जॉईन करावं तिथं आणि पाठवावं आणि काहीतरी नवीन कला द्यावी. त्या क्षेत्रात जावं असं काही नाही, दुसऱ्या क्षेत्रात जाऊ द्या, पण त्यांना तर अनुभव पाहिजे. आणि स्टेज डेअरिंग वाढतं, स्टेज डेअरिंग वाढल्यानंतर मुलांमध्ये खूप सारे बदल घडतात.